Good morning मित्रांनो, आणि मी पोचलेली आहे माझ्या सासरी. हे आमचं घर आहे सासरचं. समोरून दाखवते तुम्हाला. काय झालं मित्रांनो की बघा नारियल केवढा मोठा आहे, मोठे मोठे नारियल असतात. हा, बडा बडा. अभी आतू को मैं हिंदी सिखाएगी है ना, और आतू मुझे तुलू सिखाएगी.
नको मारेल, नको मारेल बघा.
का रे एवढा घाबरतो?
प्रेग्नेंट आहे वाटतं.
काय आहे प्रेग्नेंट? ताई, आता ट्रिप कुठे पावसातून?
वाव वाडा वाव udupi wow wow वाडा वाव.
पाऊस थोडा घाणेरडा, तुला खराब केला आमचा ट्रिप. इथं चालले होतो आम्ही udupiला. चलो फिर चलते udupi. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच. मजेत असतात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर स्वप्न पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि साई बघा इकडे क्रिकेट खेळतो, कॅच कॅच येडच लागले त्याला क्रिकेटचं नाही का. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत गोकर्ण स्टेशनला आणि आता आम्ही चाललेलो आहोत udupiला. आणि गोकर्णामध्ये आम्ही दोन दिवस राहिलो. सो ते पण व्हिडिओ आलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा, वेळात वेळ काढून पहा, खूप मस्त आहे. सगळी काही तुम्हाला तिकडचं माहिती सांगितली. खूप छान छान temple आहे. पावसामुळे थोडीशी घाण केली, त्यासाठी आम्हाला जास्त काही फिरायला भेटले नाही. जाऊ द्या, असू द्या, बोलतात ना कधीतरी असं होतं. आणि आता मी चाललेली आहे माझ्या सासरी, तर सासऱ्याचे व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. चला मग आता आपली ट्रेन येणार, सो ट्रेन मध्ये बसूया आणि पोहोचूया किदूरमध्ये udupiला. कितीची गाडी आहे आपली? आमची चारची गाडी आहे. मग जाणार गावी तुमच्या, कसं वाटतंय? आणि बघा टॅटू काढलेला आहे. हा, गोकर्णामध्ये टॅटू काढला.
मस्त ना?
त्रिशूल आहे ना, ओम आणि त्रिशूल.
त्रिशूल आहे.
खूप मस्त.
थोडा मोठा पाहिजे रे एवढा.
हम्म, नाही हो, तुमचा हात छोटा आहे ना, बरोबर दिसतंय.
मी असा राऊंड करणार आहे.
हा, नंतर गोल असं करा ओम सारखं.
ओम नाही करणार, असं राऊंड करणार.
हम्म, udupiला जाणार, कसं वाटतंय? खेकडा खाणार उद्या? खेकडा खाणार, आज गुरुवार आहे ना. ट्रेनमध्ये बसलो, अगदी ट्रेन खाली होती, बसायला पण मस्त जागा भेटली. आणि आम्हाला असे वाटले की गोकर्णाला एवढा पाऊस आहे, सो udupiला एवढा पाऊस नसणार, तर मस्त आमची ट्रिप होईल. पण इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे पण सेम तेवढाच पाऊस आहे, कारण आजूबाजूला जे पाणी भरलेलं आहे ना त्याच्यावरून समजतं की इकडे पण सेम तेवढाच पाऊस पडत आहे.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want.
To do is run.
आणि मित्रांनो, welcome to udupi. मी येऊन पोहोचलेले आहे udupiमध्ये आणि इकडे तर गोकर्णापेक्षा इकडे जोरात पाऊस आहे, खूप म्हणजे खूपच पाऊस आहे. कसं जायचं, काय करू शकतो आपण, काहीच नाही. चला आता आपण ऑटो पकडूया.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि मी पोचलेली आहे माझ्या सासरी. हे आमचं घर आहे सासरचं. समोरून दाखवते तुम्हाला. काय झालं मित्रांनो की रात्री जेव्हा सात ते सव्वा सात पर्यंत आलो असेल, पण अचानक ना माझी तब्येतच बिघडली. मला ना उलटी वगैरे व्हायला लागली नाही का. मग व्हिडिओ वगैरे काहीच नाही बनवला. आम्ही थोडं थोडं जेवलो आणि लगेच आम्ही झोपलो. आणि पाऊस रात्री एवढा होता ना, म्हणजे खूप म्हणजे खूपच पाऊस होता.
आता
कुलदेवाचं दर्शन करण्यासाठी आमचे जाणार आहोत. आता नाश्ता वगैरे करून घेऊ. आणि हे आहे माझं सासरचं घर.
इकडे आपला साई आहे बच्चू.
असं आहे पूर्ण. या आहे आमच्या आत्तू काम करत आहे. तिकडे गाई वगैरे आहे ना, तसं गाईचं सगळं करावं लागतं. बरं वाटतंय, फ्रेश पण वाटतंय.
मला
तर आता आपण जाऊया कुलदेवाचं दर्शन करायला. नंतर मग बघूया पाऊस जरा जर खुल्ला झाला. आता तर उघडलाय आणि पावसाचं आपण चलन बघून मग बघूया कुठे जायचं ते. इकडे आहे आमच्या आत्तू आणि इकडे गरम पाणी करायला ठेवलंय. इकडे चूल पेटवली एक आणि आतमध्ये एक चूल आहे इकडे गरम पाण्यासाठी. आणि इकडे आहे आमची गाय. गाई आता आमची सध्या प्रेग्नेंट आहे, त्याच्यामुळे दूध वगैरे नाहीये. आतू इधर देखो. आतूला आमच्या मराठी पण नाही, हिंदी पण नाही.
इधर देखो, इधर
क्या बोलते इधर देखो को? आपो दानू दानू दाना. हा, ते आमची गायचीच रूम आहे. कुट्टी सोई है, देख रही है अभी. हाँ, खाना खाई. हा, इकडे पण आमचं नळ आहे. हे आमचं अंगण आहे. समोर बघा मोठ्याच्या मोठं आंब्याचं झाड आहे. आणि हे आहे आमचं udupiमधलं घर. आतून पण खूप मोठं आहे. पाच रूम आहेत आतून. हे आमची गायची रूम आहे. हे आमचं किचन आहे. इकडे इकडे बघा माऊ बसलाय. हॅलो.
रुपाने
आमची स्कूटी घेतली. हम्म कुट्टू. हे आमचं इकडे हॉल आहे, आतमध्ये रूम आहे. तर चला मित्रांनो, आता आपण नाश्ता करून घेऊया, नंतर मग जाऊया दर्शनाला. बघा नारियल केवढा मोठा आहे. मोठे मोठे नारियल असतात.
मोठे मोठे ना.
हाँ, बड़ा बड़ा.
हा, बरोबर.
अभी आतू को मैं हिंदी सिखाएगी, है ना, और आतू मुझे तुलू सिखाएगी. याच्यामध्ये करवंट्या ठेवतात चूलसाठी. पाठीमागे आता पाऊस पडलाय ना, त्याच्यामुळे थोडा चिखल चिखल झालाय पूर्ण. हे पाठीमागचं आहे ते आमचंच आहे. हे पूर्ण नारळीच्या बागा आहेत आणि तिकडे समोर आहे समुद्र. सो मित्रांनो, या सगळ्यांनी नाश्ता करायला. आजचा नाश्ता आहे पोळी आणि भाजी आणि चाय. आणि फायनली मित्रांनो, नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमचं कुलदैवत, जिकडे आपण जी घंटा आणलेली आहे ती साईच्या नावाने बांधण्यासाठी आणि अं, कुलदेवताचं दर्शन करण्यासाठी. चला मग. सो मित्रांनो, आता पाहू शकता, मागच्या वेळी जेव्हा आपण आलेलो ना, जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तेव्हा एकदम जुनं मंदिर होतं आणि आम्ही दर्शन करून गेल्याच्या नंतर आमचं मंदिर बघा नवीन बांधलेलं आहे. म्हणजे इकडे पा- पुढे सभामंडप पण बांधलेलं आहे आणि मंदिर पण नवीन बांधलेलं आहे. आणि साऊथमध्ये जर तुम्ही आलात ना, तुम्हाला असेच मंदिर पाहायला मिळतील. देवाची पूजा करतात जे बाबा आहेत पुजारी, त्यांचं हे घर आहे. तिकडे आम्हाला बोलवलेलं आहे. येऊन पहिले इकडे बसा, मग आपण जाऊ मंदिरामध्ये. खूप मस्त घर बांधलेलं आहे त्यांनी. किती मस्त बघा घर बांधलंय. मोठीच्या मोठी जागा आहे. पपईचं झाड बघा किती छोट आहे, मोठमोठे पपई आलेत. किती छोटासा आहे बघा ना, किती पपई आले. सो मित्रांनो, पुजारी बाबा आता आलेले आहेत आणि साई आणि साईचे बाप्पा आतमध्ये गेलेले आहेत पूजा करण्यासाठी, कारण आम्हाला लेडीज किंवा महिला कोणीही आतमध्ये जाऊ नाही शकत कुलदेवाच्या मंदिरात. आम्ही बाहेरूनच दर्शन करणार. सो फायनली मित्रांनो, मस्त पूजा करून आमची झालेली आहे. कुलदेवाचं आम्ही दर्शन पण केलेलं आहे. आतमध्ये आपल्या कसं मराठीमध्ये ना मस्त डोक्यावर पदर घेऊन नाही का बाप्पाचं दर्शन करतो, पण इकडे डोक्यावर पदर नाही घ्यायचं, असं दर्शन करायचं असतं. म्हणजे खूप फरक आहे आणि फरक मेन आहे तो आम- आमच्या <laughs> भाषेचा. भाषा आम्हाला काहीच कळत नाही, नाही का, आणि त्यांना पण कळत नाही. फक्त रूपा आमच्यासोबत असते, मग तिच्यामध्ये आम्ही इंग्लिशमध्ये थोडं बोलतो किंवा थोडंसं हिंदीमध्ये. तिला हिंदी पण नाही जमत प्रॉपरली, तर अं, इंग्लिश जमतं, त्याच्यामुळे ते थोडंफार आम्हाला मग ती कन्व्हिन्स करून देते, मग त्याच्यामुळे आम्हाला समजतं. सो ठीक आहे, मस्त पूजा झालेली आहे. साईच्या नावाची घंटी कुलदेवतेच्या मंदिरला बांधलेली आहे. मस्त आशीर्वाद घेतलेला आहे. बघूया.
मच्छर लय चावते ग इकडे.
मच्छर चावली?
किडे मच्छर इथे सगळं.
तू बसलेलास ना? हा, पाऊस होता ना म्हणून. सो चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी.
मित्रांनो, कुलदेवाचं दर्शन केल्यानंतर आम्ही लगेचच आलो अंबरपाडीमध्ये. अंबरपाडीमध्ये श्री जनार्दना आणि श्री महाकालीचं मंदिर आहे. या मंदिरात मागच्या वेळेस पण मी आलेली होती, पण पुन्हा एकदा दर्शन करावंसं वाटलं, कारण आमच्या udupiमधलंच हे मंदिर आहे. बाहेर ओटी वगैरे सगळं काही सामान भेटतं, ते सामान घेतलं, महाकालीसाठी ओटी घेतली आणि श्री जनार्दनासाठी, आणि आतमध्ये मंदिरात गेलो. पहिले आम्ही आलो श्री जनार्दना यांचे दर्शन करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता खूप प्राचीन असं हे मंदिर आहे आणि इकडे पहिले आम्ही दर्शन केलं. आजूबाजूचं मंदिराचं तुम्ही स्तंभ पाहू शकता, अगदी दगड आहे आणि हे संगमरवरी दगड आहे. दगडाने पूर्ण बांधलेलं मंदिर आहे. आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाही, त्यासाठी मी बाहेरून तुम्हाला दाखवत आहे. आणि इथे मस्त दर्शन केल्यानंतर आम्ही गेलो श्री महाकालीचं दर्शन करण्यासाठी. श्री जनार्दनाच्या बाजूला श्री महाकालीचं मंदिर आहे आणि ही हिंदूंची देवता म्हणून ओळखली जाते. udupiमध्ये असणारे हे श्री महाकालीचं मंदिर अगदी तुम्ही पाहू शकता. ह्या मंदिराची पण रूपरेषा एकदम सुंदर आहे. खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. मस्त मित्रांनो दर्शन झालेलं आहे आणि श्री जनार्दना हे अंबलपाडीची प्रमुख देवता म्हणून इकडे ओळखली जाते आणि इकडे महाप्रसाद असतो. चला आपण जाऊया आणि थोडा महाप्रसादाचा लाभ घेऊया.
महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि थोडासा पावसाच्या गडबडीमध्ये <laughs> माईकचा माझा इश्यू झालेला, त्यामुळे माईक आपला ऑफ होता जेव्हा मी व्हिडिओ काढला तेव्हा. तरी पण सगळी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आता बघूया आपल्याला कुठे जायचं आहे ते. मस्त तुम्ही जर कधी udupi आलात तर ह्या temple ला नक्की भेट द्या. बघूया आता आपलं पुढचं व्हिजिट कोणतं आहे ते. मित्रांनो, पावसाने थोडीशी मेहरबानी आपल्यावर केलेली आहे. कुलदेवाचं दर्शन आम्ही करून आल्यापासून आम्रपाडीला पण गेलो, तिकडे पण दर्शन केलं आणि आता आम्ही चाललेलो आहोत अं, जे आपलं गीतांजली शॉप आहे तिकडे जाऊया. म्हणजे लगेचच शॉपिंग करून घेऊया नाही का, उद्यावर नाही ढकलायला पाहिजे, उद्या परत पाऊस चालू झाला तर. पाऊस चांगला खुला झालेला आहे, त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत गीतांजली शॉपमध्ये शॉपिंग करण्यासाठी. चला मित्रांनो, हे आहे udupiचं फेमस असं गीतांजली शॉप. चला आतमध्ये जाऊया आणि प्रत्यक्ष बघूया आपण. सो मित्रांनो, हे गीतांजली साडी शॉप तुम्ही पाहू शकता आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला सगळ्या व्हरायटीमध्ये किंवा सगळ्या क्वालिटीमध्ये प्रत्येक फॅब्रिकमध्ये साडी अवेलेबल आहे. कॉटन म्हणा, सिल्क म्हणा.
आणि मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही साडी पाहण्यासाठीच सुरुवात केली. खूप छान छान साडी होती इकडे आणि एवढ्या साड्या त्यांनी काढल्या ना की समजे ना की नक्की कोणती साडी घेऊ. शेवटी मी एक एक साडी सिलेक्ट केली, कारण म्हटलं बघूया आधी किती पैसे होत आहेत किंवा कोणती कोणती साडी घ्यायची आहे. जास्त बिल झाला नाही पाहिजे, कारण ऑलरेडी आपण खूप खर्च केलेला आहे. त्यासाठी मिस्टर बोलले तू चॉईस कर. आणि खूप सुंदर सुंदर साडी आहेत, प्रत्येक फॅब्रिकमध्ये प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला इकडे साडी मिळेल. शेवटी मी दोन तीन साडी चॉईस केली आणि नंतर मिस्टरांना म्हटले की आता बघूया ह्यामधली कोणती कोणती साडी आपल्याला घ्यायची आहे.
सो मित्रांनो, गीतांजली शॉपमध्ये खूप छान छान अशा साड्या आहेत. तुम्ही कधी udupiला आलात ना तर ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि मी सहा साडी घेतलेली आहे, खूप मस्त मस्त साडी आहे, अगदी रिझनेबल प्राइस आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत मिस्टरांसाठी कपडे घेण्यासाठी. सो तिकडे पण बघूया कसा रेट आहे.
टी शर्ट भी नहीं है, पोलो है ना? हाँ, पोलो है, राउंड नेक है.
सो इकडे पण पाहू शकता मस्त जेंट्ससाठी शर्ट वगैरे, टी शर्ट वगैरे सगळं अवेलेबल आहे. सो मित्रांनो, आता इकडे सस्ता बाजार म्हणून मार्केट भरलेलं आहे, तिकडे आम्ही आलेलो आहोत. आणि इकडे पण छान छान कपडे आहेत, खूप मोठंच्या मोठं मार्केट आहे. चला थोडीशी इकडे पण शॉपिंग करूया आणि नंतर मग निघूया आपण. मित्रांनो, पटापट शॉपिंग करून आम्ही आता घरी आलेलो आहोत. आणि घरी आज शुक्रवार असल्यामुळे आतून मस्त कोरी रोटी आमची साऊथची स्पेशल आहे आणि चिकनचा रस्सा मस्त बनवलेला आहे. सो मस्त आता आपण आपला लंच एन्जॉय करूया आणि नंतर भेटूया थोड्या वेळाने. इकडे आहे आमचा ओकरा चावल, असा मोठा मोठा असतो. आणि इकडे आतून केलेलं आहे.
जेवणाच्या वेळी यायचं नाही, बाकी सगळ्या वेळी यायचं.
आणि इकडे बघा चिकनचं ग्रेव्ही केलेलं आहे आतून. आणि इकडे कोरी रोटी आणि चिकनची ग्रेव्ही.
आणि इथे रस्ता.
इकडे आहे मच्छीची करी. मस्त आता जेवलेली आहे, गरमागरम चिकनचा रस्सा आणि कोरी रोटी, मस्त नारियल वगैरे टाकून जी आमची साऊथची स्पेशल करी असते तशी करी बनवलेली. आणि मस्त आम्ही आमचा लंच एन्जॉय केलेला आहे. पाऊस आज आमच्यावरती मेहरबान झालेला आहे. आम्ही जेव्हा जेव्हापासून कुलदेवतेचं दर्शन करून आले आहे तेव्हापासून पाऊस उघडलेला आहे. मस्त आम्ही शॉपिंग वगैरे केली. गीतांजली जे शॉप आहे ते udupiमधलं सगळ्यात मोठं शॉप आहे. ते मी सहा साडी घेतलेली आहे.
साड्या वेगवेगळ्या.
तीच जर सहा साडी मी बॉम्बेला घ्यायला गेली असती तर खूप महाग पडल्या असत्या. इकडे ना बऱ्यापैकी साड्यांचा रेट चांगला असतो, त्यासाठी मी इथूनच साडी माझी कलेक्ट करते. आणि बाकीची शॉपिंग आपली गोकर्णाला झालेली, खूप शॉपिंग केलेली आहे. आता ओझं कसं न्यायचं ते टेन्शन आहे. सो हा आता ब्लॉग आपण इथेच एंडिंग करूया. मोठमोठे जास्त ब्लॉग नको, मग एडिटिंग करायला पण मला खूप प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन ऑल करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा नवीन एका ब्लॉग्स तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye. हे बघा साई बघा मांजरीसोबत काय करत आहे.
मस्ती करतो अशी. ते
त्यांना बोलतो हा की मस्ती करतो, आणि तू किती मस्ती करतो ते सांग. बघा तरी खूप कमी आहे ह्या वेळेस मांजर.
खडा बाप्पा.
का रे एवढा घाबरतो?
प्रेग्नेंट आहे वाटतं.
<laughs> काय आहे प्रेग्नेंट?
का गाईस?
तिरे पोट असंच आहे, नको साई.